नमस्कार मित्रांनो, सावलीची जणू सावली या मालिकेच्या सात डिसेंबरच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की ऐश्वर्या सावलीची बॅग चेक करत असते. सावली सगळ्यांना रिक्वेस्ट करते, मी चोरी केलेली नाहीये, यांना समजवा असं सगळ्यांना सांगते, पण कोणी काहीच बोलू शकत नाही. ऐश्वर्या सावलीच सगळं सामान चेक करते पण तिला त्यामध्ये काहीच सापडत नाही. ऐश्वर्या खूप चिडलेली असते. ऐश्वर्या सावलीला म्हणते, सावली सांग कुठे ठेवलेत माझे कानातले, कुठे लपून ठेवलेस? चंद्रकांतला आता मात्र हे सहन होत नाही. चंद्रकांत म्हणतो, ऐश्वर्या झाला तेवढा तमाशा पुरे झाला, आता माझा माझ्या सोनेवरती पूर्ण विश्वास आहे, तिच्या संस्कारांवरती पूर्ण विश्वास आहे आणि सावली किती खरी आहे याचा पुरावा तुला मिळालाय ना, आपल्या सगळ्यांनाच तो पुरावा मिळालाय. ऐश्वर्या कुणावरही कसलाही आरोप करताना हजार वेळा विचार करायचा असतो, समजलं? ऐश्वर्या तणतण तिथून निघून जाते. सावली सगळ्यांकडे बघत असते. सावली खूप रडत असते. तिलोत्तमा म्हणते, बस झालं, चला आवरायला घ्या, निघायचं आपल्याला. सगळेजण निघून जातात. चंद्रकांत सावलीच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि तिथून निघून जातो. सावली सारंगकडे बघत राहते. सारंग आता तरी काहीतरी बोलेल, आपली बाजू घेईल असं तिला वाटत असतं, पण सारंगही तिथून निघून जातो. सावली आपलं सगळं सामान बघते, घरातल्यांचा फोटो बघते आणि ती फोटोला बघून खूप रडते आणि सगळे आवरावर करायला घेते. तर इकडे ऐश्वर्या आपल्या रूममध्ये आलेली असते आणि तिला चंद्रकांतचं बोलणं आठवतं. ती अजून चिडते आणि रूममधलं सगळं सामान इकडे तिकडे फेकाफेकी करायला लागते. ती म्हणते, माझा आज जो अपमान झालाय ना तो मी कधीच विसरणार नाही, मी कुणालाच सोडणार नाही, इडियट कुठली. तेवढ्यात तिथे नील येतो. नील म्हणतो, मी तुला मगाशीच सांगितलेलं होतं की हे सगळं करू नको, पण तू ऐकलास का? ऐश्वर्या म्हणते, नील आता नाही एक शब्द सुद्धा बोलायचा नाहीये. नील म्हणतो, अगं तुला मी सांगत होतो ना तिला, ती फक्त चहा द्यायला आली होती, तू एवढा ड्रामा का केलास? नील इकडे तिकडे बघतो आणि त्याला कार्पेट खाली कानातले दिसतात. नील ते कानातले उचलतो आणि ऐश्वर्याला देतो. ऐश्वर्या ते कानातले बघते आणि ती म्हणते, हे तर माझ्या कानातले तुझ्याकडे कसे काय आले? नील म्हणतो, हे बघ ऐश्वर्या, मी तुला आधीच सांगितलेलं होतं की हे असं काही करू नको, अगं ती खूप चांगली मुलगी आहे, मगाशी नाही का ते झुरळ आलं होतं, हात लावण्याच्या नादामध्ये तू आद आप केली होतीस, त्याच्यामध्येच ते कानातले पडले असतील, तू उगाचच त्या मुलीवरती आळ घेतलास. ऐश्वर्या म्हणते, बिचाया तुझ्यासाठी बिचारी आहे का ती मुलगी, तुला माहिती नाहीये नील तिने काय केले ते, तिने मंदिरात माझी चप्पल चोरली होती. नील म्हणतो, तुला बोलून तर काही फायदाच नाहीये, जाऊ दे, मी जाऊन येतो आणि ममला सांगून येतो की कानातले सापडले नाही तर खरंच तिच्या नावाने ना आई शंक करत बसेल. नील जात असतो आणि ऐश्वर्या त्याला थांबवते. ती म्हणते, नाही कुठेही जायचं नाहीयेस तू, तू.
काय मॉमच्या नजरेत मला पुन्हा खाली पाडणार आहेस का? त्या मूर्ख मुलीमुळे घरात पहिल्यांदा माझा एवढा मोठा अपमान झालाय आणि तो मी कधीच विसरणार नाही. त्या मुलीला मी कधीच सोडणार नाही. नाही. ऐश्वर्याची मानसिकता बघून नीलला एकदम क्यू येते आणि तो तिथून निघून जातो. ऐश्वर्याही खूपच चिडलेली असते. तर इकडे सावली सगळं सामान किचनमध्ये आणते आणि बॅगमध्ये पुन्हा भरत असते. तिथे सोहम आणि बलू येतात. ते विचारतात, आम्ही काही मदत करू का? सावली म्हणते, नाही भाऊजी, सगळं होत आलंय. सोहम म्हणतो, वहिनी आता बाहेर तुझ्यासोबत जे काही घडलं ते. सावली म्हणते, जे घडलं ते घडून गेलं ना, पुढे जे होणार आहे ना ते बघायला हवं. सोहम म्हणतो, वहिनी तू किती पण हे सगळं बोलतेस अगं, पण तुझ्या डोळ्यातले अश्रू सांगतात तुला किती वाईट वाटतंय ते. सावली म्हणते, माझा माझ्या विठ्ठलावरती पूर्ण विश्वास आहे, तो आहे माझ्या पाठीशी, तो सगळं चांगलं करणार आहे, तो नक्कीच या सगळ्यामधून मार्ग दाखवेल आणि या सगळ्यातून मला बाहेर काढेल आणि देव जे काही करतोय ना ते फक्त माझ्यासाठी करतोय. सोहम म्हणतो, वहिनी इतकं कसन काय सहन करू शकतेस तू, कशी काय एवढी पावर तुझ्यात येते? सावली म्हणते, माझा विठ्ठल आहे ना, माझे बाबा म्हणतात तसं दुःखाचा खूप मोठा डोंगर समोर असतो, पण त्या डोंगरातूनच आपल्याला सुखाचा मार्ग सापडतो आणि एक ना एक दिवस तसाच होणार आहे. माझा विठ्ठल मला सगळं चांगलं करून देणार. सावली जनाबाईचं उदाहरण देते. जनाबाई वरती कसा चोरीचा आळ आला होता आणि तिला फासावरती चढवणार होते, जनाबाईला कसं वाचवलं आणि विठ्ठलाने जनाबाईला कसं सुख दिलं हे सगळं ती सांगते. इथे राजकुमार चंद्रकांत नील तेही आलेले असतात. ते हे सगळं ऐकतात. सावली म्हणते, बाईला चोरीचा आळ चुकला नाही आणि मी तर साधी बाई आहे, किती काही झालं ना तरी माझा माझ्या विठ्ठलावरती पूर्ण विश्वास आहे. माझ्यासाठी जे काही घडतन्य ना ते माझं विठ्ठलच घडून आणतन्य आणि यामध्ये सगळं माझंच चांगलं होणार आहे, मला पूर्ण खात्री आहे. सावली मागे वळून बघते, तिला नील, चंद्रकांत आणि राजकुमार दिसतात. डोळे पुसते आणि पुन्हा सामान भरायला घेते. तर थोड्या वेळाने रिसेप्शनच्या ठिकाणी मी व्हिडिओवाले पोहोचलेले असतात. सावली भेटल्यानंतर काय काय प्रश्न विचारायचे ते सगळे तयारी करत असतात. तिकडे ऐश्वर्या, नील, राजकुमार, अमृता, तिलोत्तमा, चंद्रकांत, सोहम, बलू सगळे जोडी जोडीने येतात आणि फोटोज काढतात. थोड्या वेळाने प्रेस कॉन्फरन्स चालू होणार असते. तिलोत्तमा रिसेप्शनच्या ठिकाणी सगळं व्यवस्थित आहे का हे जातीने चेक करत असते. ऐश्वर्या तिथे येते. तिलोत्तमा म्हणते, ऐश्वर्या ब्र झालं आलीस तू, अगं तू सगळं बघितलं का, सगळं व्यवस्थित आहे का? अगं मला वेळच मिळाला नाही. ऐश्वर्या म्हणते, हो मॉम, मी सगळं बघितलं, तू तुम्ही अजिबात काळजी करू नका. तिलोत्तमा म्हणते, ती मुलगी, अगं त्या मुलीच्या चेहऱ्याचं काहीतरी कर, चांगला मेकअप वगैरे करायला सांग तिला आणि चांगला ड्रेस वगैरे दे. ऐश्वर्या म्हणते, मॉम रिलॅक्स, मी त्या मुलीसाठी छान ड्रेस डिझाईन करून घेतलेला आहे आणि मी सगळं मॅनेज करते. तिलोत्तमा म्हणते thank you so much, अगं तू आहे ना म्हणून हे सगळं होतन्य. आता फक्त एका गोष्टीची भीती आहे, त्या मुलीमुळे आपली इज्जत जायला नको, आपल्या आबरूला धक्का लागायला नको आयुष्यात. म्हणते मॉम रिलॅक्स, काही होणार नाहीये. तिलोत्तमा सगळं बघायला जाते आणि ऐश्वर्याकडे ड्रेस डिझायनर येते. ती म्हणते मॅडम हाच ड्रेस फायनल केलाय ना? ऐश्वर्या म्हणते हो हाच फायनल केलाय. ती डिझायनर म्हणते पण मॅम अहो हा खूप मॉडर्न ड्रेस आहे, त्या घालतील का नाही याची शंका येते. ऐश्वर्या म्हणते घालतील का नाही म्हणजे हे अजिबात विचारायचं नाहीये, तिला जाऊन सांगायचं हा ड्रेस ऐश्वर्याने डिझाईन केलाय आणि हा घालायलाच हवा, त्याशिवाय तुम्ही यायचं नाहीये. ती डिझायनर निघून जाते आणि ऐश्वर्या सगळं चेक करत असते. तर इकडे अमृता सावलीला एका रूममध्ये घेऊन येते आणि तिला म्हणते सावली आता रेडी व्हायचं. सावलीच्या चेहऱ्यावर मात्र टेन्शन दिसत असतं. अमृता विचारते सावली काय झालं? सावली म्हणते मला हे सगळं जमेल ना, मला खूप भीती वाटते, मीडियावाले काही प्रश्न तर विचारणार नाही ना? अमृता म्हणते अगं अजिबात टेन्शन घ्यायचं नाहीये, काही काळजी करू नकोस तू, आणि जर काही प्रॉब्लेम आला तर सारंग आहे, मी आहे, आम्ही मी प्रश्नांची उत्तर देऊ आणि ऐश्वर्या सुद्धा आहे, अजिबात काळजी करायची नाहीयेस तू, तुला जे वाटते ना ते बोलायचं. सावली म्हणते तरीही मला काही प्रश्न विचारले तर मी काय बोलायचं? अमृता म्हणते तुला मनाला वाटेल ना ते बोलायचं, जे योग्य असेल ना ते बोलायचं. अगं माझ्या वेळेस तर माझ्या नव्याने सगळ्या प्रश्नांची उत्तर दिली होती म्हणून अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. आणि एक लक्षात ठेव, आपण जसे आहोत ना तसं आपण सामोरे जायचं, ते लोक आपल्यासाठी आलेत, आपण त्यांच्यासाठी नाहीये. अमृता निघून जाते आणि सावली तिथे विचार करत असते. तेवढ्यात तिथे ड्रेस डिझायनर ड्रेस घेऊन येते. ती म्हणते तुम्हाला हा ड्रेस घालायला सांगितलाय, ऐश्वर्या मॅमने हा ड्रेस पाठवलाय. सावली म्हणते हा ड्रेस मी हा ड्रेस नाही घालणार. डिझायनर म्हणते अहो मॅडम, ऐश्वर्या मॅडमने हा घालायला सांगितलाय. सावली स्पष्टपणे नकार देते. तर इकडे तर इकडे तिलोत्तमा आणि चंद्रकांत प्रेस कॉन्फरन्स घेत असतात. प्रेसवाले त्यांना प्रश्न विचारत असतात. एक बाई विचारते मॅडम तुम्हीची नुकतीच एक जाहिरात लॉन्च झाली होती आणि त्यामध्ये असं दिसतन्य काळा रंग वाईट असतो आणि गोरं दिसणं हे खूप महत्वाचं असतं, यावर तुमचं म्हणणं काय? तिलोत्तमा म्हणते आता सगळ्या प्रश्नांची उत्तर थोड्या वेळात मिळतीलच, थोडा वेळ धीर धरा, तुम्ही जे हे प्रश्न विचारतायत, तुम्हाला जे हे प्रश्न पडलेत ना त्या सगळ्यांची उत्तर मिळणार. ती तिलोत्तमा ऐश्वर्याला बोलवते आणि तिला विचारते ती मुलगी कुठे राहिली आहे बघ बोलवतीला. ऐश्वर्या जात असते आणि तेवढ्यात ड्रेस डिझायनर येते. ड्रेस डिझायनर सांगते की ते येत नाहीत की तो ड्रेस घालत.
नाहीये. ऐश्वर्या चिडून सावलीकडे जाते तर इकडे सारंग अस्मीचे फोटो बघत बसलेला असतो. सोहम बलू सारंग टेन्शन कमी करण्यासाठी त्याच्या चेहऱ्यावरती स्माईल आणण्यासाठी तिथे आलेले असतात. ते त्याच्याशी बोलत असतात पण त्याचं लक्षच नसतं. सोहम म्हणतो प्रेस कॉन्फरन्स चालू झाली आहे, चल लवकर. सारंग फक्त बघत राहतो, तो काहीच उत्तर देत नाही. तर इकडे ऐश्वर्या सावलीकडे येते. ती सावलीला म्हणते तू कोण समजते स्वतःला, तुला तो ड्रेस घालावाच लागेल. सावली म्हणते मी नाही घालू शकतो. ऐश्वर्या म्हणते हे तू नाही ठरवायचं. सावली म्हणते अहो मॅडम पण मी तो ड्रेस नाही घालणार कारण मला घालायचं ना तर मी ठरवणार आणि माझं आत्ताच लग्न झालं, आपल्या Marathi संस्कृतीत असं नाही चालत, मी नवीन नवरी आहे मग पारंपरिक वेश करायला नको का, मला तो ड्रेस नाही आवडलाय. ऐश्वर्या म्हणते तुला काय वाटतं ना ते नाही सांगायचं आणि तुला काय वाटतं तो ड्रेस नाही आवडला आणि आम्हाला तू आवडली असं वाटतं का, आम्हाला तो आवडलेली नाहीये, अजिबात आवडलेली नाहीये, तरी पण आम्ही ॲडजस्ट करतोय ना, आमच्याकडे दुसरा ऑप्शन नाहीये म्हणून हा ड्रेस गुपचूप घालायचा आणि बाहेर यायचं. तू आमच्या फॅमिलीला अजिबात शोभत नाही पण आमच्या फॅमिलीला शोभतील असे कपडे तर घालू शकतेस ना. सावली स्पष्टपणे नकार देते. ऐश्वर्या म्हणते ठीक आहे तुला नाही घालायचं ना मग या इव्हेंटला तू कशी येते ना मग मी ते बघतेच. ऐश्वर्या बाहेर येते आणि दाराला कडी लावून घेते. सावली आतमध्ये कोंडली गेलेली असते. सावली मोठमोठ्याने दरवाजा.